धनगर समाजाचा मुख्य व्यवसाय शेती व शेळी मेंढीपालन करणे हा आहे. धनगर समुदायाच्या उत्थानाकरिता Maharashtra शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळाची निर्मिती केली होती. सदर महामंडळाच्या योजना पशुसंवर्धन विभागामार्फत राबविल्या जातात. मागील काळात या महामंडळाच्या मार्फत विविध योजना कार्यान्वित होत्या, परंतु राधाकृष्ण विखे पाटील पशुसंवर्धन खात्याचे मंत्री झाल्यापासून सर्व योजनांना त्यांनी स्थगिती दिलेली आहे. विविध प्रक्षेत्रावर उभारण्यात येणाऱ्या सर्व मूलभूत सुविधांची कामे अचानकपणे थांबविण्यात आलेली आहे. मागील काळात धनगर समुदायाच्या विकासाकरिता महामंडळास दिलेला 100 कोटीचा निधी अखर्चित ठेवण्याचे आदेश दिलेले असल्यामुळे सर्व कल्याणकारी योजना ठप्प पडलेल्या आहेत. सदर निधी पडून आहे. या महामंडळाअंतर्गत धनगर समाजाकरिता सुरू असलेले सर्व उपक्रम हळूहळू बंद करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळ कायमस्वरूपी बंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धनगर समाजाने मागणी केल्यानुसार अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याकरिता प्रस्तावित असताना येथील स्थानिक खासदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीव्र विरोध केला होता. त्यामुळे अहिल्यानगर नामकरण होऊ शकले नाही. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे व इतर मागण्यांचे निवेदन घेऊन गेलेल्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला मंत्री महोदयासमक्ष झालेल्या मारहाणीमुळे पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा घेण्यात यावा. ज्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी व अंगरक्षकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यांच्या सततच्या वर्तनावरून हे स्पष्ट होते की मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे धनगर समाजाच्या विरोधात काम करीत आहे. याची धनगर समाज विरोधी भूमिका स्पष्ट होते. यामध्ये धनगर समाजाने काही मागण्या केल्या आहेत. यामध्ये धनगर समाजाचा द्वेष करणारे राज्याचे दुग्धविकास व पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा. धनगर समाजाला ST अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. धनगर समाजाच्या मेंढपाळ, शेतकरी, शेतमजूर व इतरांच्या उत्थानासाठी 2019च्या अर्थसंकल्पात घोषित केलेले आरक्षण लागू होईपर्यंत देण्याचे जाहीर केलेले 1000 कोटी प्रतिवर्ष अजूनपर्यंत अप्राप्त आहे. शासनाकडे धनगर समाजाच्या योजनेचे थकीत असलेले एकूण 4000 कोटी निधी योजना राबविण्याकरिता तात्काळ वितरित करण्यात यावे व अनुसूचित जमातीच्या सर्व सवलती लागू करून स्पेशल एक खिडकीतून ही योजना राबविण्यात यावी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळासाठी तरतूद करण्यात आलेले 100 कोटी जे अखर्चित आहेत ते तात्काळ खर्ची करून सर्व योजना कार्यान्वित करण्यात याव्या.
महामंडळाच्या अंतर्गत सर्व प्रक्षेत्रावर शासकीय योजनांची माहिती, आरोग्यविषयक मदत तात्काळ मिळण्याकरिता एक खिडकी मदत केंद्र सुरू करण्यात यावे. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी 2 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा दर्यापूर, अकोट, खामगाव, चिखली ते जालना मुक्कामी जाईल. 3 ऑक्टोबरला जालन्यावरून छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर ते चौंडी मुक्कामी जाईल व 4 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज एकत्र येऊन सकाळी 9 वाजता अहिल्यादेवी यांची महापूजा करून चौंडी ते दौंड मार्ग पनवेलला मुक्काम व 5 ऑक्टोबरला पनवेल येथून सकाळी 9 वाजता मुंबईकरिता रवाना होऊन 12ला मंत्रालयावर धडकून भंडारा उधळणार, अशी माहिती धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र व मेंढपाळ धनगर विकास मंच महाराष्ट्र आणि सकल धनगर समाज महाराष्ट्र यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आली आहे.
आपल्या होऊन गेलेल्या 9 तारखेला जे आंदोलन झालं होतं सोलापूरला, माननीय राज्याचे दुग्ध विकास व पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या अंगावर भंडारा उधळल्याच्या कारणावरून जी आमचा मेंढपाळ धनगर समाजाचा बांधव त्या ठिकाणी समाजाच्या व्यथा घेऊन निवेदन देत असताना त्यांनी जो भंडारा त्यांच्या अंगावर उधळला आणि भंडारा उधळला म्हणून ज्या पद्धतीची त्याला मारझोड आणि मारहाण केली, त्या निषेधार्थ अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन धनगर समाजाच्या वतीनं झालं आणि त्या आंदोलनामध्ये धनगर समाजाच्या सर्वांना थांबा तिकडे, थांबा आता बाकी तिकडे. त्या आंदोलनामध्ये धनगर समाजाच्या वर झालेल्या अन्यायाच्या विरोधात ज्या काही धनगर समाजाच्या निगडीत असलेल्या ज्या काही समस्या होत्या आणि समस्यांचे जे काही 9 मागण्या होत्या, त्या 9 मागण्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून दिलं. परंतु त्याच्यामध्ये अल्टिमेटम दिला होता आम्ही की सदर याच्यावर कारवाई 7 दिवसामध्ये व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही संपूर्ण धनगर समाज मंत्रालयावर भंडारा उधळल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदनाच्या माध्यमातून शासनाला कळवलं होतं. परंतु त्यावर कारवाई न झाल्या कारणाने त्यावर कारवाई न झाल्या कारणाने पुन्हा मी माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पुन्हा मंत्रालयात शिष्टमंडळ जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची भेट होऊ शकली नाही. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार त्या ठिकाणी उपस्थित होते. पुन्हा आंदोलनाचा इशारा निवेदन आम्ही अजितदादांना त्या ठिकाणी दिलं, परंतु सदर याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि शासनाने आमच्या मागण्यांची दखल न घेतल्या कारणाने अखेर मंत्रालयावर भंडारा उधळण्याचा मोर्चा काढण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि तो मोर्चा दिनांक 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि हा मोर्चा आमच्या अमरावती जिल्ह्यातून संपूर्ण धनगर समाजाच्या उपस्थितीमध्ये सर्व गाड्यांनी च्या ताफ्यानी आम्ही ह्या ठिकाणाहून दर्यापूर, अकोट, शेगाव, त्यानंतर खामगाव, चिखली आणि जालना मार्गे औरंगाबाद, अहिल्यानगर, चौंडी ह्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. त्याबाबतचं पूर्ण सविस्तर माहिती आम्ही पत्रकामध्ये दिलेली आहे. त्या चौंडीला जाऊन चौंडीला आम्ही 3 तारखेला रात्री पोहोचणार. त्या ठिकाणी मुक्काम करून संपूर्ण राज्यातले धनगर समाज बांधव त्या चौंडीला एकत्रित येणार आणि तिथून अहिल्यादेवींची 4 तारखेला सकाळी 9 वाजता महापूजा करून आमच्या धनगर समाजाच्या व्यथा घेऊन आम्ही मुंबईसाठी दौंड मार्गे पुणे आणि पनवेलला आम्ही 4 तारखेला रात्री पोहोचणार आणि 5 तारखेला सकाळी भंडारा घेऊन संपूर्ण धनगर समाजाच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयावर आम्ही धडकणार आहे. अशा पद्धतीचं आम्ही पूर्णपणे आयोजन केलेलं आहे. त्या उद्देशाने आज तुमच्यासोबत संवाद करण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहे.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.